मध्य रेल्वेवरील ठाणे स्थानकावर पादचारी पुलाची तुळई उभारण्यासाठी वाहतूक ब्लॉक घेण्यात येणार आहे. शनिवारी रात्री साडेदहा ते पहाटे साडेचार वाजेपर्यंत असा सहा तासांचा ट्रान्स हार्बर मार्ग आणि सहाव्या मार्गिकेवर ब्लॉक असेल. त्यामुळे लोकल वेळापत्रकात बदल करण्यात आला आहे. ट्रान्स हार्बर मार्गावरील कोपरखैरणे ते ठाणे अप आणि डाऊन आणि मुख्य मार्गिकेच्या दिवा ते मुलुंड सहाव्या मार्गावर ब्लॉक घेण्यात येणार आहे. ब्लॉक कालावधीत पुलाची तुळई उभारण्यात येणार आहे. या ब्लॉकमुळे सहाव्या मार्गावरील चालवण्यात येणाऱ्या रेल्वेगाड्या कल्याण दिवा ते मुलुंड विद्याविहार स्थानकादरम्यान अप जलद मार्गावर वळवण्यात येणार आहेत. तर शनिवारी रात्री दहा वाजून एक मिनिटं ते मध्यरात्री बारा वाजून पाच मिनिटांदरम्यान ठाणे ते वाशी पनवेल लोकल रात्री नऊ वाजून सदतीस मिनिटांपासून वाशी ते ठाणे आणि रात्री अकरा वाजून अठरा मिनिटांपर्यंत पनवेल ते ठाणे लोकल रद्द करण्यात आल्या आहेत. डाऊन ट्रान्सहार्बर मार्गावरील ब्लॉकपूर्वीची शेवटची लोकल ठाण्यातून रात्री नऊ वाजून एक्केचाळीस मिनिटांनी सुटेल आणि वाशी इथे रात्री दहा वाजून दहा मिनिटाला पोहोचेल. अप ट्रान्सहार्बर मार्गावरील ब्लॉकपूर्वीची शेवटची लोकल वाशी इथून रात्री नऊ वाजून चोवीस मिनिटांनी सुटेल आणि ठाण्यात नऊ वाजून त्रेपन्न मिनिटांनी पोहोचेल. डाऊन ट्रान्सहार्बर मार्गावरील ब्लॉकनंतर पहिली लोकल ठाण्यातून पहाटे सव्वा पाच वाजता सुटेल आणि पनवेल इथे सकाळी सहा वाजून चार मिनिटांनी पोहोचेल. अप ट्रान्सहार्बर मार्गावरील ब्लॉकनंतर पहिली लोकल वाशी इथून सकाळी साडेसहा वाजता सुटेल आणि ठाण्यात सकाळी सहा वाजून एकोणसाठ मिनिटांनी पोहोचेल, अशी माहिती मध्य रेल्वेकडून देण्यात आली आहे.